निराधाराला 4 महिन्याचं अनुदान तात्काळ वाटप झालंच पाहिजे. निराधाराला 21,000ची उत्पन्नाची अट रद्द झालीच पाहिजे.
आज माजलगाव या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांच्यामार्फत आज करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ज्या बघू शकतात आपण या दृश्यामध्ये निराधार महिला आहेत, पुरुष देखील या ठिकाणी आहेत. सगळे या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते सकाळपासूनच या ठिकाणी या धरणे आंदोलनात किंवा बेमुदत आंदोलनात सहभागी आहेत. यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की वृद्ध निराधार संजय गांधी Niradhar Yojana माहे एप्रिल ते जुलै 2024पर्यंत जे अनुदान आहे ते अद्यापर्यंत वाटप झालेलं नाही, ते वाटप करण्यात यावा. श्रावणबाळ योजनेत जे डेबिट कार्ड आहे ज्यामार्फत जे पगार दिली जाते ती कोणत्याच काय बँकेमार्फत वाटप न करता बँकेमार्फत वाटप करावा.
वाटप न करता बँकेमार्फत
वृद्ध निराधार संजय गांधी योजनेची जी 21,000ची अट जी आहे ती रद्द करण्यात यावी. अशा अनेक त्यांच्या मागण्या आहेत. आपल्यासोबत एक आजी उपस्थित आहेत. आजी, त्यांच्या काय मागण्या आहेत?
आमच्या गावाला शेद्या घरकुल आमच्या गावात जर आलं ना तर गरिबाला कुणी देत नाहीत.
हातात घ्या ते.
हे बघा, जे काय मोठे आहेत त्यांना देतात. आम्हासारखे गरिबा म्हाताऱ्या, तुम्ही आमचे घरं बघा येऊन शनी, कुठं राहतो आम्ही, कुठं खातो, काहीच योगदान नाही म्हाताऱ्या माणसाचे आमचे. हे बघा, मुलं बाळं आहेत तर मुलं बाळं काही येसणे असतात, काही कसे असतात.
आजी आजी ऐका ना, तुम्हाला घरकुलाची काय गरज आहे?
मला काही कुणी सांभाळीत नाही.
आता तुमचं वय झालं आहे, तुम्हाला मुलं बाळ असते ना?
तर वय आहे तरी, वय झालं तरी मला राहायला घर नसल्यावर मी कुठं राहायचं आहे?
हां, मग मुलं बाळ काय करतात?
मुलं बाळं सांभाळीत नाहीत.
बरं बरं.
हो, मुलं बाळं काय येसणे असते तर येसणे असल्यामुळं कुठंतरी पडतात, कुठं आणायला जावा कुठं नाही. आईवडिलांनी काय खायचं तुम्ही सांगा, आम्ही खातो.
मग तुम्ही कशाला कमवून ठेवलं त्यांच्यासाठी?
आम्ही कमवून ठेवलं पण ते ऐकत नाहीत पुढं चढून.
हां, मग
मग आता तुम्ही जर तुम्हाला वाटतं नोकऱ्याला, आमच्या पोराला शिक्षणच नाही भेटलं, आम्ही नोकऱ्या कशाच्या लावायच्या?
हां, बरं
हो, नोकऱ्यावाले मायबापाला सांभाळीत नाही, म्हणते त्या ह्याच्यात नेऊन घाला, काय म्हणते त्याला येत बी नाही मला, संस्थात नेऊन घाला म्हणते.
बरं बरं.
आणि मग काय खायचं?
या आजीचं असं म्हणणं आहे की आम्हाला मुलं बाळ आहेत, परंतु जे राहायला घर देखील नाही, मुलं बाळ सांभाळत नसल्या कारणाने आमचा उदरनिर्वाह आहे किंवा कामाला जाऊ शकत नाहीत, कुठं काय नाही. आणि ही जी निराधाराची पगार आहे ती वेळेवर मिळत नसल्या कारणाने मी या ठिकाणी कोणत्या गावून आजी आलेला?
टकारवाडी
टकारवाडी, माजलगावपासून 20 ते 30 किलोमीटरच्या अंतराहून या आजी या ठिकाणी आलेल्या आहेत.
नितूरचे.
कॉम्रेड सय्यद रज्जाक, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा.
महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा तालुका कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी माजलगावच्या तहसीलवर बेमुदत धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख आमची मागणी अशी आहे की माहे एप्रिल ते जुलैपर्यंतचं जे काय वृद्ध निराधारांना जे काय 1500 रुपयेप्रमाणे जे अनुदान मिळतं ते अद्यापर्यंत मिळालेलं नाही, ते तात्काळ देण्यात यावे. दुसरी आमची जी मागणी आहे त्याच्यामधली की DBT मार्फत म्हणजे पैसे न पाठविता सुरुवातीपासून जे बँकेत यादी येते आणि त्या यादीमध्ये नाव येतं आणि निराधाराला अनुदान मिळतं, त्या पद्धतीनेच अनुदान देण्यात यावं. तिसरी जी आमची मागणी आहे की वृद्ध निराधार असतील, विधवा परित्यक्ता महिला असतील, यांच्यासाठी शासनाने जे काही 21,000ची अट केलेली आहे ते रद्द करण्यात यावी. आत्ता जे काही शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे जाहीर केलेली आहे, त्याच्यामध्ये जमिनीची अट रद्द त्यांनी केलेली आहे, त्या योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केलेली आहे. त्यामुळं आमच्या माझी संघटनेची मागणी अशी आहे की वृद्ध निराधार आहे त्यांना तर कसला आधार नाही, अशा लोकांना 21,000चे जमिनाची अट न लावता, 21,000चे उत्पन्नाची अट न लावता त्यांना विनाअट त्यांचा अर्ज मंजूर करण्यात यावा, अशी ही आमची मागणी आहे. आणखीन आमच्या ह्याच्यामध्ये जे काय केरळ राज्य आहे या देशामध्ये, त्या केरळ राज्यामध्ये घरकुलाला तिथलं सरकार 7 लाख रुपये देत आहे आणि ग्रामपंचायत 3 लाख रुपये देते, असं 10 लाख रुपये हे त्या ठिकाणी केरळमध्ये त्या राज्यामध्ये जिथं लालबावट्याचं सरकार आहे तिथं दिलं जातं. तर आमची या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी अशी आहे की जे विधवा महिला आहेत, ज्या परित्यक्ता महिला आहेत, यांना कसला आधार नाही, अशा महिलांना म्हणजे 7 लाखाचं घरकुल हे राज्य सरकारकडून दिलं पाहिजे, अशी आमची हे प्रमुख मागणी आहे. जे आमची आणखीन ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एक मागणी आहे की जे विधवा परित्यक्ता महिला आहेत त्यांना मुली आहेत, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी या सरकारने कमीत कमी 3 लाखाचं सानुग्रह अनुदान या महिलांना दिलं पाहिजे, अशी एक आमची मागणी आहे. या आणि जे काही आजच्या
परित्यक्ता महिलांना 10-7 लाखाचं घरकुल मिळालंच पाहिजे.
विधवा परित्यक्त महिलांना 3000 रुपये मिळालेच पाहिजे. लाल झेंड्याचा, लाल झेंड्याचा. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन जिंदाबाद. निराधाराला 4 महिन्याचं अनुदान तात्काळ वाटप झालंच पाहिजे. निराधाराला 4 महिने उपाशी ठेवणारा महायुती सरकारची मुर्दाबाद. निराधाराला 4 महिन्यापासून उपाशी ठेवणारा महायुती सरकार मुर्दाबाद. निराधाराला अनुदान तात्काळ वाटप झालंच पाहिजे. लाल झेंड्याचा. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन जिंदाबाद. लाल झेंड्याचा, लाल झेंड्याचा.